अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते. मंडळी, आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना, दत्त भक्तांना शुभ गुरुवार. तर मंडळींनो, गुरुवार म्हटलं तर सगळ्यांना मी सांगेल की आजच्या दिवशी खूप म्हणजे कालपासून परवापासून खूप जणांचे मला मेसेज येतात किंवा कमेंट्स येतात की ताई आम्हाला 11 स्वामींचे 11 गुरुवारचं व्रत करायचं आहे किंवा 11 गुरुवारचं व्रत जे आहे ते त्याबद्दल थोडीफार माहिती सांगा, किंवा आज एकादशी आहे, आज आपली माहिती असं सगळ्यांना आज एकादशी आहे तर एकादशीच्या दिवशी आम्ही गुरुवारचं व्रत करू शकतो का, किंवा आमचं व्रत चालू आहे तर मग एकादशीचं व्रत आम्हाला नसतं, उपवास नसतो, मग आम्ही तो जो गुरुवार आहे आजचा तो आम्ही ग्राह्य धरावा का त्याच्यामध्ये, याबद्दल भरपूर असे प्रश्न येत होते. मी त्याबद्दल त्यांना उत्तर दिलेली आहेत, तरी सुद्धा म्हटलं की आपण याबद्दल एक सविस्तर व्हिडिओ करावा की या 2026 नवीन वर्षामध्ये ज्यांना कोणाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवारचं, 9 गुरुवारचं असेल किंवा म्हणतात ना किंवा तुम्हाला यथाशक्ती जेवढे तुम्हाला गुरुवार करायचे असतील तेवढ्या गुरुवारचं व्रत कशा पद्धतीने करायचं आहे, सोबत तुम्हाला गुरुवारच्या व्रताची म्हणजे गुरुवारचं व्रत करत असताना उपवास करायलाच पाहिजे का, उपवास करूनच आपल्याला पूर्ण ते व्रत पूर्ण करायचं आहे का, किंवा उपवास नाही केला तर चालेल का, किंवा आपला 11 गुरुवारचं व्रत करत असताना पूजा मांडणी करणं गरजेचं आहे का, नाही केले तर चालेल का, असे पण काही प्रश्न आहेत. सोबत सगळ्यात महत्वाचं उद्यापन कसं करायचं आहे शेवटच्या गुरुवारचं, आणि जर मध्ये एकादशी किंवा इतर काही उपवास आले समजा तर त्या दिवशी समजा चतुर्थी वगैरे आले गुरुवारी तर ते ग्राह्य धरावे की नाही, सोबत जर आपल्याला गावी जावं लागलं त्या दिवशी तर तो त्या दिवशी आपण गुरुवार ग्राह्य धरावा की नाही, किंवा इतर नियम अटी काय आहे त्याबद्दल संपूर्ण साध्या सोप्या भाषेत तुम्हाला माहिती देणार आहे, अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपल्याला सांगू इच्छिते की आज आहे गुरुवार, त्यामुळे ज्यांना कोणाला ज्यांचे कोणाचे 11 गुरुवारचं व्रत चालू आहे आणि आज गुरुवारी एकादशी आलेली आहे तर त्या आजच्या गुरुवारचं व्रत ग्राह्य धरावं की नाही. जर तुम्हाला सुरुवातीलाच मी त्या प्रश्नाचं उत्तर देते आहे, जर तुम्हाला एकादशीचा उपवास नसेल तर तुम्ही 11 गुरुवार मधला हा जो गुरुवार तुमचा आलेला आहे तो तुम्ही ग्राह्य धरू शकता, तो तुम्ही काउंट करू शकता. 11 गुरुवार मध्ये असेल की तुमच्या जेवढे तुम्ही गुरुवारचं व्रत धरलेलं आहे तेवढ्या गुरुवारमध्ये तुम्ही ते काउंट करू शकता. पण जर तुम्हाला एकादशीचा उपवास आहे आणि तुमचा 11 गुरुवारचं व्रत पण आलेलं आहे त्यामध्ये, तर हा गुरुवारचा व्रत तुम्ही काउंट करायचा नाही आहे. फक्त उपवास करा आणि फक्त स्वामीच्या सारामध्ये तुम्ही पोथी वाचू शकता, त्या दिवशी पूजा वगैरे करू शकता, पण आजचा गुरुवार तुम्हाला काउंट करता येणार नाही, कारण की आज एकादशीचा उपवास पण तुम्हाला आहे, त्यामुळे दोन उपवासाचं एका दिवशी आपल्याला ते व्रत करता येत नाही. तर त्यामुळे आपल्या दोन्हीपैकी एकच आपला ग्राह्य धरला जाणार आहे आणि त्याचं तुम्हाला पुण्य मिळणार आहे. हे तुम्हाला सुरुवातीलाच प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आता ज्यांना कोणाला 2026च्या नवीन वर्षामध्ये श्री स्वामी समर्थांचे 11 गुरुवारचं असेल किंवा तुम्हाला यथाशक्ती जेवढ्या गुरुवारचं व्रत करायची इच्छा आहे जेवढ्या संख्येने, तर ते गुरुवारचं व्रत कशा पद्धतीने करायचं आहे ते तुम्हाला तर मी सांगते.
सर्वप्रथम समजा तुम्हाला आता आज गुरुवार होऊन गेला, आता समजा येणारा गुरुवार आहे, तर तुम्ही गुरुवारचं व्रत प्रत्येक महिन्याच्या कुठल्याही शुभ गुरुवारी चालू करू शकता. फक्त गुरुवारी अमावस्या वगैरे जर आली तर त्या दिवशी व्रताला सुरुवात करू नका. अमावस्या टाळून, गुरुवारी अमावस्या आली तर तो गुरुवार टाळून तुम्ही इतर कुठल्याही प्रत्येक महिन्याच्या कुठल्याही गुरुवारी तुम्ही अशी स्वामी समर्थ महाराजांच्या 11 गुरुवारच्या व्रताला सुरुवात करू शकता. 9 गुरुवार, 11 गुरुवार, 21 असेल, 51 असेल, 108 असेल, अशा पद्धतीने तुम्ही गुरुवारच्या व्रताला सुरुवात करू शकता. आता गुरुवारचं व्रत करत असताना सर्वप्रथम तुम्ही सुरुवातीला समजा तुम्ही गुरुवारचं व्रत करायचं आहे तर त्याआधी मी तुम्हाला सर्वप्रथम सांगेल की आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असेल, फोटो किंवा मूर्तीच्या स्वरूपामध्ये असणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांचा तुम्हाला फोटो मूर्ती घरामध्ये नक्की असावी 11 गुरुवारचं व्रत करत असताना. आता ही एक गोष्ट झाली. आणि सोबत तुम्हाला 11 गुरुवारचं व्रत करण्याच्या अगोदर तुम्हाला आधी विनंतीचा एक नारळ खडीसाखर आदल्या दिवशी ठेवायचा असतो स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये. स्वामींचं मठ केंद्र जवळ नसेल तर घरात सुद्धा तुम्ही ठेवला तरी चालेल त्या दिवशी, किंवा दत्तमांचं मंदिर असेल जवळपास, मठ असेल तिथे जरी ठेवला नारळ खडीसाखर अगरबत्ती तरी सुद्धा चालणार आहे. ते कसं ठेवायचं ते तुम्हाला सांगते. समजा आता येणारा गुरुवार आहे तर येणाऱ्या गुरुवारच्या आदल्या दिवशी म्हणजे बुधवारीच तुम्हाला समजा तुमची आता निश्चय झाला आहे की तुम्हाला आता मला पुढच्या गुरुवारपासून 11 गुरुवारचं व्रत सुरुवात करायची आहे, किंवा जेवढी तुमची इच्छा आहे संख्येने तेवढं तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर आदल्या दिवशी बुधवारीच काय करायचं आहे, तुम्हाला एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती घ्यायची आहे. 10 रुपयाची अगरबत्ती असेल, 10 रुपयाची खडीसाखर आणि एक नारळ घ्यायचा आहे आणि एक फुल घ्यायचं आहे, पिवळं घ्या, कुठलंही फुल घ्या. ते तिन्ही चारही गोष्टींचं साहित्य घेऊन तुम्हाला हातामध्ये घेऊन तुम्हाला आपल्या जवळच्या स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये जा किंवा दत्तमांच्या मठामध्ये जा, तुम्ही केंद्रामध्ये जा, मंदिरात जा. नसेल दोन्हीपैकी काहीच, मला तरी वाटतं की दोन्हीपैकी एक तरी गोष्ट नक्कीच तुमच्या घराजवळ असणार आहे. दोन्हीपैकी काहीच नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जरी स्वामींच्या अधिष्ठानासमोर हे ठेवलं तरी सुद्धा चालणार आहे. आता हे नारळ, खडीसाखर, अगरबत्ती ठेवणं म्हणजे संकल्प झाला का, तर नाही, ही झाली विनंती. विनंती करताना आपल्याला हे नारळ स्वामींच्या तिथे चरणावर तिथे केंद्रामध्ये मठामध्ये ठेवायचं आहे आणि तिथे तुम्हाला विनंती करायची की श्री स्वामी समर्थ महाराज, उद्यापासून मी माझ्या 11 गुरु, 9 असेल, 11 असेल, यथाशक्ती ज्या संख्येने तुमची इच्छा आहे त्या संख्येने तिथे बोलायची आहे. एवढ्या संख्येने मी 11 म्हणजे गुरुवारच्या व्रताला सुरुवात उद्यापासून करणार आहे. त्यामुळे ह्या गुरुवारचे व्रत माझं पूर्ण होईपर्यंत ते निर्विघ्नपणे प्रत्येक गुरुवारचं व्रत माझं पार पडावं आणि माझी तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा माझी या 11 गुरुवारचं व्रत पूर्ण होईपर्यंत पूर्ण व्हावी आणि निर्विघ्नपणे 11 गुरुवारचं व्रताची सेवा माझ्याकडून तुम्ही पूर्णपणे करून घ्या, निर्विघ्नपणे करून घ्या अशी तिथे विनंती करायची आहे. आणि तो नारळ, खडीसाखर, अगरबत्ती तिथे चरणावर ठेवायची आहे. ही झाली विनंती की बा जेणेकरून तुमचं जेवढ्या संख्येने तुमचं गुरुवारचं व्रत सुरू करणार आहात त्या गुरुवारच्या व्रतामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा, विघ्न येणार नाही. कुठल्याही कारण की कसं होतं, कधी कधी खूप जण 11 गुरुवारच्या, 9 गुरुवारच्या व्रताला सुरुवात करतात, पण मध्येच त्यांचा गुरुवार म्हणजे ते काही व्रत आहे ते खंड पावतं, ते मध्ये पूर्ण होतच नाही, खूप जणांच्या बाबतीत होतं. म्हणून हे असे विघ्न, संकट, अडचणी येऊ नये यासाठी विनंतीचं नारळ ठेवायचं असतं.
ही एक गोष्ट झाली. आता ज्या दिवशी आता गुरुवारी सकाळी सकाळी तुम्हाला आता काय करायचं आहे, तुम्हाला गुरुवारी सकाळी सकाळी तुम्हाला सकाळी आज आपली देवपूजा वगैरे झाली, देवपूजा वगैरे झाली, घर वगैरे स्वच्छ करायचं आहे, घर स्वच्छ टापटीप ठेवायचं, सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे, हळदीचं लेपन उंबऱ्यावरती नक्की करायचं, कारण की 11 गुरुवारचं तुमचं व्रताला सुरुवात होणार आहे आणि प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हळदीचं लेपन उंबऱ्यावरती करायचं आहे. प्रवेशद्वाराच्या समोरची जागा सगळे स्वच्छ ठेवायची, रांगोळी वगैरे काढायची आहे, उंबरा पूजन करायचं आहे. ते केल्यानंतर देवपूजा वगैरे झाली आणि सोबत सगळ्यात महत्वाची गोष्ट, प्रत्येक 11 गुरुवारचं असेल किंवा जेवढे गुरुवार तुम्ही करत आहात त्या प्रत्येक गुरुवारी तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती असेल देवघरात, तर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक झालाच पाहिजे. एक वेळेस तुम्हाला अथर्व शीर्षम, एक वेळेस पुरुष सुक्त, एक वेळेस श्री सुक्तम आणि एक वेळेस पवमान सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. अभिषेक करायचा आहे. शुद्ध प्यायच्या पाण्याने केला तरी सुद्धा चालेल, पंचामृतानेच करावा असं काही नाही. प्यायच्या पाण्याने जरी केला अभिषेक तरी सुद्धा चालेल, पण अभिषेक नक्की करायचा आहे प्रत्येक गुरुवारी, जेवढ्या वेळेस तुमचं व्रत चालू आहे तेवढे गुरुवार. आता फोटो असेल तर काय करायचा, फोटो असेल तर तुम्हाला फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि तुम्हाला फोटोवरती अभिषेक कसा करणार तुम्ही, तर तुम्हाला हेच जे मंत्र स्तोत्र सांगितले ते तुम्हाला फक्त हात जोडून म्हणायचे आहेत आणि स्वामींच्या तुम्हाला छातीला, त्यांच्या हाताला तुम्हाला जे अत्तर आहे, हिना अत्तर, ते तुम्हाला त्यांना लावायचं आहे. हे झालं त्यांचा अभिषेक फोटोला. आणि मूर्तीला सुद्धा आपल्याला पाण्याने अभिषेक करून झाला की मूर्ती स्वच्छ करायची आहे, आपल्याला पूर्ण पुसून घ्यायची आणि मूर्तीला सुद्धा आपल्याला हिना अत्तर लावायचा आहे. मग तुम्ही त्यांना अष्टगंध, चंदन आहे, त्यांना वस्त्र, टोप जे काही तुम्हाला घालायचं तुम्ही त्यांना वस्त्र प्रदान करू शकता. फोटोला वगैरे हार वगैरे फुल अर्पण करू शकता. आता सगळ्यात महत्वाचं तुम्हाला आता हे सगळं आपला मी तुम्हाला पूजेचं सांगितलं, अभिषेकाचं सांगितलं. आता या प्रत्येक गुरुवारी जे तुमचं 11 गुरुवारचं असेल किंवा जेवढे गुरुवारचं व्रत आहे त्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला पूजा मांडणी करणं म्हणजे गरजेचं आहे का? तर मी एक सांगेल, खूप जणांचे घर आता मोठे मोठे नसतात, खूप जणांना जागेची अडचण असते, वनारकी आहे किंवा भाड्याची रूम आहे, तिथे जागा नाही आहे. तर अशा वेळेस तुम्ही जर फक्त देव्हाऱ्यातच जरी स्वामींचं अधिष्ठान करून जर तुम्ही 11 गुरुवारचं हे व्रत केलं तरी सुद्धा चालणार आहे. असं नाही की विशिष्ट काही वेगळी मांडणीच करायला पाहिजे असं काही नाही आहे. जर तुम्हाला देवघराच्या समोर आजूबाजूला किंवा कुठे घरामध्ये जर अशी जागा आहे आणि तिथे ती जागा स्वच्छ असते आणि तुम्ही तिथे ती पूजा मांडणी करू शकता. तुम्ही पाटावर चौरंगावरती मग तुम्ही स्वामी महाराजांची पूजा मांडणी तिथे वेगळं अधिष्ठान करू शकता. 11 गुरुवारच्या प्रत्येक गुरुवारी वेगळं अनुष्ठान करू शकता, चालेल जर जागा असेल तर. पण जागेची अडचण आहे, नाही जमत आहे, अडी अडचण होत आहे, अडगळ होत आहे, तर तुम्ही देव्हाऱ्यात जरी बसून देव्हाऱ्याच्या समोर जरी पूजा अर्चा केली, सेवा केली तरी सुद्धा चालणार आहे. असं नाही की वेगळीच पूजा मांडली पाहिजे असं काही नाही आहे. आता हे झालं. नंतर येतं ते म्हणजे काय, 11 गुरुवारचं व्रत करत असताना पहिल्याच गुरुवारी सकाळी सकाळी देवपूजा अभिषेक सगळं काही झालं, आपली पूजा मांडणी ते पूजा मांडणी सगळं करून झालं की आपल्याला सर्वप्रथम धूप दीप लावायचा आहे. देव्हाऱ्यासमोर बसून आपल्याला डोक्यावर महिलांनी ओढणी, साडी सुद्धा पदर घेऊन, पुरुषांनी डोक्यावर टोपी घेऊन किंवा रुमाल टाकून स्वच्छ पारंपरिक पोशाख परिधान करून काळे वस्त्र घालायचे नाही. आणि ते केल्यानंतर तुम्हाला सकाळी सकाळी आधी धूप दीप लावून आधी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडावा सगळ्यांना माहिती असेल तरी सुद्धा सांगते.
हातामध्ये तुम्हाला समोर ताम्हण घ्यायचं, हातामध्ये प्यायचं पाणी थोडंसं, त्यामध्ये थोडेसे अक्षदा, फूल, हळद, कुंकू आणि हे घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर तुम्हाला तिथे संकल्प बोलायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे किंवा तुम्ही असं पण म्हणू शकता की मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी असून दिंडोरी स्वामी समर्थ मार्गातील मार्गदर्शनाप्रमाणे मी आजपासून श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या 11 गुरुवारचं किंवा यथाशक्ती तुमचे जेवढे गुरुवार आहे, किंवा तुम्ही असं पण म्हणू शकता की मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी असून मी श्री दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातील मार्गदर्शनानुसार मी तुमचं आता महिला असेल तर तुमचं तुम्ही तुमचं नाव घ्यायचं आहे, तुमचं मिस्टरांचं आणि आडनाव घ्यायचं आहे, पुरुष मंडळाचं पुरुषांनी त्यांचं नाव घ्यायचं आहे तिथे सुरुवातीला. तर अशा अशा प्रकारचे मी आणि ज्यांना गोत्र माहिती त्यांनी गोत्राचं तिथे नाव घ्यायचं, नाव घ्यायचं, स्वतःच बोलायचं, मग तुमचं गोत्र बोलायचं आहे. गोत्रामध्ये तुमचं गोत्र माहिती असेल तर ठीक आहे, नसेल तर कश्यप गोत्र बोलायचं. आणि त्यानंतर म्हणायचं आहे की मी आजपासून तुमच्या म्हणजे यथाशक्ती म्हणजे तुम्हाला जेवढी संख्या तिथे बोलायची आहे एवढ्या संख्येने गुरुवारच्या व्रताला आजपासून सुरुवात करणार आहे. आणि ह्या गुरुवारच्या व्रता चालू असताना किंवा करत असताना कुठल्याही प्रकारचे विघ्न, अडचणी, संकट याच्यामध्ये येऊ नये आणि निर्विघ्नपणे जे गुरुवारचं व्रत आहे ते माझ्याकडे तुम्ही पूर्णपणे करून घ्यावं अशी तिथे विनंती करायची आहे आणि तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मी हे व्रताला सुरुवात केली आहे. त्यासाठी नक्कीच माझ्याकडून हे व्रत आणि एवढ्या संख्येचे गुरुवारचं व्रत माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या श्री स्वामी समर्थ महाराज असं ते बोलायचं आहे. आणि ते हातातलं पाणी जे ते ताम्हणात सोडायचं आहे आणि ताम्हणातलं जे काही आपलं संकल्पाचं पाणी आहे ते तुळशीचं झाड सोडून इतर झाडांना तुम्हाला टाकायचं आहे. हा झाला संकल्प. संकल्पाशिवाय कुठलंही तुमचं व्रत पूर्ण होत नाही, म्हणून संकल्प आधी सोडायचा, मगच कुठल्याही पारणाला, कुठल्याही सेवेला किंवा व्रताला सुरुवात करायची असते. नित्य सेवेला नाही म्हणते मी, इतर जे काही तुम्ही पारायण करणार आहात संख्येने, विशिष्ट संख्येने किंवा व्रत करणार आहात त्याला तुम्हाला आधी संकल्प सोडावाच लागतो. संकल्पयुक्त जर सेवा केली तर नियमाने करतो, आपल्याला एक शिस्त लागते, सोबत आपल्याला फलश्रुती सुद्धा लवकरात लवकर त्याची मिळत असते. हे झालं तुम्हाला पूजा मांडणीबद्दल पण सांगितलं. आता प्रत्येक जेवढे तुम्ही गुरुवार करणार आहात 9, 11, 21, 51, 108, तर त्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला उपवास करावाच पाहिजे, करायलाच पाहिजे का? फक्त सेवा केली तर चालेल का? हा पण प्रश्न खूपदा येतो. आणि कसं असतं, कोणाला कोणाला उपवास जमत नाही, झेपत नाही, कोणाला तब्येतीचे काही प्रॉब्लेम्स आहेत, कोणाला गोळ्या औषधं चालू असतात, तर मग अशा वेळेस सांगेल की तुम्ही उपवास जर नाही केला तरी सुद्धा चालणार आहे. तसं संकल्पामध्ये बोलायचं की मी उपवास न करता 11 गुरुवारचं व्रत करत आहे फक्त सेवा करून, हे पण तुम्ही संकल्पामध्ये जसं बोला. जर उपवास करून तुम्ही सेवा करून जर व्रत करत आहात तर ते सुद्धा तुम्ही संकल्पामध्ये बोलायचं आहे. तर तुम्ही उपवास जर नाही केला तरी सुद्धा चालणार आहे. तब्येतीपेक्षा जास्त काही महत्वाचं नाही. देव काही म्हणत नाही की तू दिवसभर उपाशी राहा आणि फक्त माझं नाम जप कर, असं काही नाही आहे. तुम्ही फक्त मनापासून श्रद्धेने पवित्र मनाने त्यांचं नामस्मरण, सेवा करा, त्यांचं स्मरण करा, तेवढंच खूप जास्त आहे, तेवढंच त्यांना जास्त प्रिय आहे. म्हणून कुठल्याही तब्येतीचे हाल करून, तब्येतीला त्रास देऊन तुम्ही कुठल्याही प्रकारचं व्रत पारायण करू नका. मी आधी सांगेल तुम्हाला, कुठलाही देव म्हणत नाही की तू उपाशी राहून माझं सगळं काही कर.
तुमची तब्येत आरोग्य जर व्यवस्थित असेल तरच तुम्ही प्रत्येक सेवा, प्रत्येक पारायण करू शकणार आहात आणि जास्तीत जास्त सेवा तुमच्याकडून होऊ शकणार आहे. म्हणून तब्येत सांभाळून करायचं आहे. उपवास नाही केला तरी सुद्धा चालणार आहे, फक्त सेवा करावी मनापासून श्रद्धेने, एवढंच करा. आणि सगळ्यात म्हणजे काय, उपवास कशाचा असावा? उपवास म्हणजे काय, तर तो तुम्ही ईर्षेचा करा, अहंकाराचा करा, मीपणाचा करा, मनामध्ये कुणाबद्दलही तिरस्कार बाळगू नका, याचा उपवास करा. हा खूप जास्त महत्वाचा आहे. इतर दिवशी तर करायलाच पाहिजे, पण गुरुवारी सुद्धा फक्त गुरुवारचं व्रत आहे माझं, मी सुचिरभूत आहे, घर स्वच्छ आहे, सगळं स्वच्छ आहे आणि मी उपवास केला आहे, सेवा पण मी दिवसभर करते आहे, संध्याकाळी उपवास सोडून आरती करणार आहे, पारायण करणार आहे, सगळं काही करणार आहे. पण हे करत असताना सुद्धा मी 11 प्रत्येक गुरुवारी कोणाबद्दल तरी वाईट बोलते आहे, कोणाबद्दल तरी ईर्ष्या बाळगते आहे, कोणाबद्दल तरी मी शिव्या शाप देते आहे, कोणाबद्दल तरी मी मनामध्ये काहीतरी वाईट विचार येत आहेत, तर त्या सेवेचं काही सुद्धा तुम्हाला फळ मिळणार नाही, फक्त शून्य फळ मिळणार आहे. म्हणून म्हणते की प्रत्येक गुरुवारी असेल किंवा रोज असेल, मन स्वच्छ साफ ठेवायचं आहे, कोणाबद्दलही काही वाईट विचार मनात येऊ द्यायचे नाही आहे, तरच त्या अध्यात्माला महत्व आहे, नाहीतर तुमच्या त्या अध्यात्माला सेवेला काही सुद्धा महत्व नाही. हे तेवढं तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याचा उपवास तुम्ही करा, ते खूप जास्त महत्वाचं आहे. ज्यांना उपवास झेपतो, जे उपवास करू शकतात त्यांनी फलहार, राजगिऱ्याचा लाडू असेल किंवा भगर असेल, फलहार, दूध, ताक, दही, लस्सी अशा प्रकारचे तुम्ही घेऊ शकून तुम्ही एक टाइम उपवास करावा, फलहार घ्यावा आणि एक टाइम तुम्ही संध्याकाळी जेवण म्हणजे अन्नाचा नैवेद्य बनवायचा आहे, गोड त्याच्यामध्ये काहीतरी तुम्ही बनवायचं, भाजी पोळी, वरण भात, एखादी सुकी भाजी आणि गोड एखादं असावं, तो नैवेद्य दाखवायचा, आरती करायची सहपरिवार आणि संध्याकाळी, आणि नंतर मग उपवास तुम्ही सोडू शकता. अशा प्रकारे तुम्ही 11 गुरुवारचं किंवा यथाशक्ती तेवढ्या गुरुवारचं व्रत पूर्ण करू शकता. हे झालं तुमचं. आता हे सगळ्या गोष्टी तुम्हाला कळालं असेल. आता परत मी सांगेल की जर गुरुवारी चतुर्थी आली, एकादशी आली, ते तुम्हाला उपवास जर असतील आणि गुरुवारचं पण व्रत चालू आहे, तर दोन्ही उपवासचं व्रत ग्राह्य धरलं जाणार नाही. तुम्हाला ते गुरुवारचं व्रत आहे ते तुम्हाला फक्त त्या दिवशी सेवा वगैरे सगळं करावी, पण तो काउंट करायचा नाही. हे तुम्हाला म्हणजे लक्षात ठेवायचं आहे. आता या दिवशी प्रत्येक गुरुवारी तुम्हाला जे व्रत चालू आहे त्या गुरुवारी सेवा कुठल्या करायच्या आहेत, तर तुम्हाला या दिवशी सेवा जी आहे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 टाइम स्किप करायचा आहे. तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तापासून सकाळी पहाटेपासून तुम्ही ते संध्याकाळी रात्रीपर्यंत ह्या सेवा करू शकता. आता खूप महिला जे सकाळी लवकर जातात जॉबला, संध्याकाळी उशिरा येतात, संध्याकाळी रात्री जरी वाचलं आल्यावरती पूजा मांडणी करून किंवा देवघरासमोर जरी तुम्ही वाचन केलं, मग नैवेद्य दाखवला, आरती केली तरी सुद्धा चालणार आहे, असं काही नाही. फक्त दुपारी 12 ते 12:30 टाइम स्किप करायचा आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला सेवा काय करायची, तर तुम्हाला सेवा या वेळेस काय करायचं, सगळ्यात पहिले तुम्हाला स्वामी स्तवन तुम्हाला हात जोडून पठण करायचं देव्हाऱ्यासमोर बसून आणि धूपदीप लावून तुम्हाला आसनावर बसून पारंपरिक पोशाख घालायचे आहे. महिलांनी हातामध्ये बांगड्या नक्की घालाव्या, अंतरच सेवा करावी, कपाळी कुंकू टिकली असावी आणि पारंपरिक पोशाख आणि आपले अलंकार परिधान करूनच महिलांनी सेवा कराव्या. कुमारिका असेल तर कुमारिकांनी हातामध्ये नक्कीच आपल्या बांगड्या घालून आणि कपाळी कुंकू लावून तरी सेवा नक्कीच करावी, डोक्यावर पदर वगैरे सगळं असावं. आणि पुरुषांनी सुद्धा पारंपरिक पोशाख, नाईट पॅन्ट बरमुडावरती सेवा करू नका. महिलांनी सुद्धा काळजी घ्या वस्त्राची, पोशाखाची, आणि सोबत काळे वस्त्र प्रदान करायचे नाही आहे. सेवा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम श्री स्वामी स्तवन म्हणायचं आहे, हात जोडून ती प्रार्थना असते. त्यानंतर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ माझा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी सगळ्यांना माहिती असेल, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, त्या पोथीचा तुम्हाला पूर्ण एक पाठ पारायण एका बैठकीतच करायचं आहे. म्हणून म्हणते की ज्या वेळेत तुम्हाला शक्य असेल, फक्त दुपारी 12 ते 12:30 सोडाचं टायमिंग, मग ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री पर्यंत तुम्हाला जेवढा टाइम असा वाटतो की या टाइम मला फ्री आहे, मला कोणी उठवू शकणार नाही, मला कोणी फोन कॉल्स येणार नाही आहेत, मला कोणी त्रास देणार नाही आहे, कोणाला मला उठावं लागणार, तर त्या टायमिंगमध्ये तुम्हाला ते पारायण पूर्ण करायचं. एका बैठकीत 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहे. ते झालं एक पाठ, एक पारायण, ते तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस किंवा तुम्हाला 11 वेळेस तारक मंत्र पण बोलायचा आहे. ही झाली तुमची गुरुवारच्या व्रताची सेवा आणि ही नक्कीच करायची आहे, या पद्धतीनेच करायची आहे. आता एक सांगेल की एका बैठकीमध्येच 11 माळी जप, एक पाठ पूर्ण पारायण, 11 वेळा तारक मंत्र किंवा एक वेळेस तारक मंत्र, या तिन्ही सेवा जर एका बैठकीत तुम्हाला होत असतील तर करायच्या, नसेल शक्य तर एका बैठकीत एक पारायण 1 ते 21 अध्याय झालंच पाहिजे, त्याच्यामध्ये काही सूट नाही. पण मी आता समजा पारायण केलं एका बैठकीमध्ये, 11 माळी जप राहिला आहे, तर तुम्ही तो संध्याकाळी केला, दुपारी केला तरी सुद्धा चालेल, दिवसभरामध्ये टप्प्याटप्प्याने त्या बाकीच्या सेवा करा, पण एका 11 माळी जप एकाच बैठकीत झाला पाहिजे, 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीत झाले पाहिजे. फक्त या तीन ज्या सेवा सांगितल्या मी तुम्हाला, तारक मंत्र, जप आणि पाठ, तर तो तुम्ही टप्प्याटप्प्याने दिवसभरात केला तर चालणार आहे. फक्त सेवा जी आहे 11 माळी जप, 6 आता करते 6 माळी नंतर करते असं करायचं नाही, एवढी काही सूट कोणालाही दिलेली नाही आहे म्हणून सांगते आहे. तर नक्कीच तुम्हाला अशा पद्धतीने ह्या सेवा करायच्या आहे. ते झालं तर नियम अटीकडे येऊया. तर सगळ्यात म्हणजे महत्वाचं काय, जेव्हापासून तुमचं 11 गुरुवारचं व्रत सुरू होत आहे आणि जेवढ्या संख्येने तुम्ही 11 गुरुवारचं व्रत करत आहात, म्हणजे गुरुवारचं व्रत करत आहात, त्या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन होईपर्यंत घरामध्ये मांसाहार वर्ज्य, व्यसन वर्ज्य, परान्न वर्ज्य कडकडीत बंद असावं. या तिन्ही गोष्टी बंद असाव्या. असं नाही की गुरुवारचं व्रत आहे म्हणून आज खायचं नाही आणि उद्या खाऊ शकतो, असं नाही. उद्यापन होईपर्यंत, शेवटचा गुरुवारचं उद्यापन होईपर्यंत घरामध्ये मांसाहार शिजणार नाही, खाणार नाही आणि आणणार सुद्धा नाही, आणि सोबत तुम्हाला व्यसन सुद्धा बंद ठेवायचं आहे. आणि अजून एक गोष्ट, आता कसं आहे, 11 गुरुवारचं व्रत आपण विविध कारणांसाठी करत असतो, विविध इच्छा पूर्ण होण्यासाठी करत असतो. संतान प्राप्ती असेल किंवा आर्थिक प्रगती असेल किंवा कर्ज निवारण असेल किंवा विवाह, अजून इतर काही गोष्टी असतील तुमच्या जेमतेम ज्या काही असतील त्या. पण संतान प्राप्तीसाठी ज्यावेळेस तुम्ही प्रयत्न करत आहात आणि तुम्हाला इच्छा आहे की बा 11 गुरुवारचं व्रत करून माझी ती इच्छा पूर्ण व्हावी, तर मी एक सांगेल की फक्त तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं चालेल, इतर दिवशी फक्त गुरुवारी म्हणजेच तुम्हाला बुधवारी रात्री तुम्हाला ब्रह्मचर्याचं नक्कीच पालन करायचं आहे आणि गुरुवारी सुद्धा तुम्हाला पालन करायचं आहे. मग इतर दिवशी तुम्ही पालन नाही केलं तरी सुद्धा चालेल, पण नक्कीच बुधवारी रात्री आणि गुरुवारी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन नक्कीच करायचं आहे तुम्हाला.
आणि बाकीच्यांना ज्यांचं संतान प्राप्तीची इच्छा नाही आहे त्यांनी ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. त्या दिवशी त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीने करायचं आहे. बुधवारी रात्री आणि गुरुवारी या दोन दिवशी नक्कीच ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. शुचिर्भूत राहायचं आहे, मनाने शुद्ध पवित्र राहायचं आहे आणि घर सुद्धा स्वच्छ ठेवायचं आहे आपल्याला. हे एक नियम नक्कीच पाळायचा आहे. सोबत पराडणं सुद्धा आपल्याला नक्कीच आपल्याला कडकडीत बंद ठेवायचं आहे. जर खावंच लागलं आहे या 11 गुरुवारच्या किंवा जे जे संख्येत तुमचे गुरुवार आहेत त्या उद्यापनापर्यंत जर तुम्हाला कुठेतरी जावं लागतंय, खावं लागतंय, तर नक्कीच गायत्री मंत्राची एक माळ करून जा. आल्यावरती पण एक माळ करा, जेणेकरून त्या पराणाचे दोष तुम्हाला लागणार नाही. आता हे तुमचं व्रत आहे, 11 गुरुवारचं किंवा 9 गुरुवारचं ते व्रत आहे, ते तुम्हाला तुमच्या वास्तूमध्येच बसून वाचायचं आहे आणि त्याचं उद्यापन तिथेच करायचं आहे आणि सेवा पण तिथेच वास्तूमध्ये करायची आहे, पूजा सुद्धा तिथेच करायची आहे. नाहीतर मी माझ्या पोथी घेऊन जाते, मी माझ्या कामाच्या ठिकाणी वाचते किंवा गावाकडे चालली आहे तिथे जाऊन वाचते, नाही, चुकीचं आहे. याच्यात तुम्हाला सेवेचं फळ मिळणार नाही. नित्यसेवा तुम्ही कुठे पण करा, चालेल, काही हरकत नाही, पण तुम्ही एखाद्या व्रताचा संकल्प सोडला तर तो तुमच्या वास्तूमध्येच झाला पाहिजे. भाड्याचं घर आहे करू शकते का, तर करू शकता, चालेल, काही हरकत नाही, पण तुमच्या वास्तूमध्येच झालं पाहिजे. एक दिवसासाठी तुम्ही गावाला चालले आहात, समजा सकाळी चालले संध्याकाळी परत येणार, तर सकाळी सकाळी लवकर उठून तुम्ही पूजा, अभिषेक, पाठ, सेवा करून घ्या. आल्यावरती अन्नाचं नैवेद्य आणि उपवास दुसऱ्या कोणाच्या घरी सोडायचा नाही, तो ग्राह्य धरला जाणार नाही. नकळत राहावंच लागतंय तिथे आपल्याला घरी येतच नाही तर तो गुरुवार ग्राह्य धरायचाच नाही, त्याच्यामध्ये तो सोडून द्यायचा, काउंट करायचाच नाही, तो गुरुवार सोडून द्यायचा. नंतर आज आपण असा पण एक प्रश्न येतो की ताई आम्ही आज गुरुवारचं व्रत केलं आहे, उपवास केला आहे, सेवा सगळं काही केलं, पण संध्याकाळी आम्ही आरती वगैरे करून हॉटेलला वगैरे जेवू शकतो का, किंवा कुठेतरी कार्यक्रम आहे तिथे जाऊन आम्ही खाऊ शकतो का? नाही, चुकीचं आहे. आपल्याच घरात उपवास सोडावा, दुसऱ्यांच्या घरी जाऊन दुसऱ्यांच्या कार्यक्रमात दुसऱ्यांच्या म्हणजे हॉटेलमध्ये जाऊन तो उपवास सोडू नये, चुकीचं आहे. म्हणून सांगते की त्या व्रताचं जर पूर्ण फल प्राप्त होत करून घ्यायचं असेल तर या अशा पद्धतीनेच करायचं आहे. आणि उद्यापन कसं करायचं सगळ्यात महत्वाचं, तर उद्यापनाच्या दिवशी शेवटच्या गुरुवारी अन्नदान जास्तीत जास्त करावं. अन्नदानाला खूप जास्त महत्व आहे. आता तुम्हाला शेवटच्या गुरुवारी जर तुम्हाला 11 मुलं भेटले, मुलं मुली भेटले, जेवू घातलं तरी चालेल. एक मुलगा भेटले किंवा 5 मुलं भेटले, 6 भेटले, त्यांना जीव घाला चालेल, काही हरकत नाही. जोडपं जीव घाला चालेल, महिला सवाष्ण जीव घाला चालेल. असे काही नियम नाही आहेत की तुम्ही कोणाला जीवच घालावा असं काही नाही आहे. जर कोणीच नाही भेटलं, कोणी यायला तयार नाही आहे शेवटच्या गुरुवारी जेवायला, तर सरळ सरळ आपल्या जवळच्या दिनोपे स्वामी समर्थ केंद्र किंवा स्वामींचं मठ मंदिर जिथे कुठे असेल, दत्त महाराजांचं मठ मंदिर जिथे कुठे असेल त्या मंदिरात जायचं. आरतीच्या अगोदर घरून जाताना आपण स्वतः खिचडी वगैरे प्रसाद वगैरे काहीतरी आपण स्वतःच्या स्वखर्चाने किंवा स्वतः बनवलेला छान प्रसाद असा घेऊन जायचा आरतीच्या अगोदर. तिथे तो आरतीच्या तिथे ठेवायचा आरती चालू असताना, जेणेकरून त्याचे काही दोष वगैरे ते निघून जातात. आणि आरती झाली की तोच प्रसाद मग सगळ्या भक्तांना तिथे वाटला जातो आरतीनंतर. अशा मुळे काय होईल, अन्नदान तुमचं होणार आहे.
हे शक्य झालं तर ठीक आहे, नाही झालं तर सरळ तुम्ही पैसे तिथे तुम्ही दानपेटी टाका, अन्नदानासाठी तिथे मदत करा तुम्ही केंद्रामध्ये तरी सुद्धा चालेल. तुम्ही केळी वगैरे तुम्हाला यथाशक्ती जे घेऊन जाता येईल तुम्ही प्रसादासाठी ते घेऊन जा मोठ्या प्रमाणात संख्येने आणि तिथे तुम्ही ते ठेवा आरतीच्या वेळेस, जेणेकरून सर्व भक्तांच्या मुखामध्ये तो प्रसाद जाईल आणि करून हा अन्नदानाचा तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. अन्नदान खूप जास्त महत्वाचं आहे, म्हणून सांगते की तुम्ही त्या दिवशी उद्यापन दिवशी उसला काही न करता घरामध्ये तुम्ही त्या दिवशी अभिषेक, पूजा पाठ, सेवा सगळं काही करावं, अन्नाचं नैवेद्य घरी दाखवून आरती वगैरे सगळं करावी, पण ते तर करायचं आहेच, पण सोबत अन्नदान केंद्रामध्ये मठामध्ये झालंच पाहिजे. कोणाला कोणातरी जीव त्या दिवशी नक्कीच घातलं पाहिजे, नक्कीच या गोष्टी करायच्या आहेत. आता हे सगळे काही तुम्हाला मी सांगितलेलं आहेत गोष्टी, तरी सुद्धा अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, जर या व्रत पूर्ण करत असताना उद्यापनापर्यंत जर मासिक धर्म आला, त्याच्यामध्ये एखादा गुरुवार तुमचा चुकला तर तो ग्राह्य धरायचा नाही. त्या दिवशी फक्त उपवास करावा, सेवा करायची नाही, काहीच करायचं, फक्त नामस्मरण मनात चालू ठेवायचं. तो गुरुवारचा व्रत आपल्याला काउंट करायचा नाही आहे तो. आणि गावाला गेलं समजा काहीच नाही तर त्याशी घडलं, फक्त उपवास करायचा गावाकडे जाऊन, बाकी काहीच करायचं नाही, तो पण काउंट करायचा नाही. हे पण तुम्हाला इथे सांगता येते. 5 दिवस स्किप करायचे मासिक धर्माचे आणि त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण समजा तुमचं 9, 11, 21, 51, 108 हे व्रत करत असताना, गुरुवारचे व्रत करत असताना एवढ्या संख्येने जर मध्ये सुतक विटाळ पडलं आणि त्याच्यामध्ये तुमचे 1 किंवा 2 गुरुवार गेले, सुतक विटाळ खूप मोठ्या प्रमाणात असतं, संख्येने खूप दिवसाचं असतं, त्याच्यामध्ये तुमचे 1 किंवा 2 गुरुवार जर गेले तर तुम्हाला तो व्रत जे आहे ते परत तुम्हाला नव्याने सुरुवात करायची गरज पडणार आहे आणि ते नव्याने सुरुवात करावंच लागतं. फक्त मासिक धर्मात तो स्किप करून आपण कंटिन्यू करू शकतो. सुतक विटाळ जर मध्ये आलं, त्यात जर गुरुवार गेले तर तुम्हाला नव्याने व्रताला सुरुवात करावी लागेल, परत विनंतीचा नारळ, परत संकल्प, परत सर्व गोष्टी कराव्या लागणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला अजून काही प्रश्न तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच मी त्याचा 100% उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आजचा व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे तर समजून घ्या, तेवढीच मोठी माहिती देखील होती. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.